सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण आता आज दिनांक आज शनिवार आहे आणि दिनांक सोळा ऑगस्ट सायंकाळच्या सर्वसाधारणतः हा चारचा वेळ झालेले, चार साडेचार झालेले आहेत आणि वातावरण एकदम पावसाचं असल्यामुळं हा वेळ लक्षात येत नाही. या ठिकाणी आपण Bodhisattva डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक बुद्ध विहार समिती पूर्णा जंक्शन या ठिकाणी आहोत आणि आपण चाललेलो आहोत नांदेडला. नांदेडला जाता जाता आपण या ठिकाणी पूर्णेला थांबलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहत आहोत अखिल भारतीय भिक्खू संघ बुद्धगया विहार शाखा कार्यालय बुद्ध विहार पूर्णा जिल्हा परभणी महाराष्ट्र. हा संपर्क नंबर हा दिलेला आहे, तुम्हाला माहीत असावा म्हणून मी जरा जास्त वेळ या ठिकाणी संपर्क नंबरही देत आहे. आपण लिहूनही घेऊ शकता आणि नंतर हे थांबवून आपण लिहून घेऊ शकता. तर आपण या ठिकाणी हा आपण परिसर पाहत आहोत. हा झेडपीचा जिल्हा परिषदचा हा परिसर आहे, शाळा वगैरे आहेत या ठिकाणी. तर अशा प्रकारचा हा मोठा परिसर आहे आणि या परिसरामध्येच हा बुद्ध विहार हा एक पार्ट आहे इकडचा. तर आपण जाऊया आता आज भंतेंची आपण आज भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाहूया आपल्याला भंते भेटतील असा अंदाज आहेच, कारण मला माहीत नाही अजून, कारण आपली काही मंडळी गेलेली आहेत पुढं, पण भंते भेट भंते आहेत का नाहीत किंवा भेटतील का नाहीत ते माहीत नाही अजून, पण आपण अपेक्षा करूया. हे विहार आहे, हे आपण जे पाहत आहोत हे विहार आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत बोधिसत्व बी आर आंबेडकर स्मारक व बुद्ध विहार समिती पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. तर अशा प्रकारचा हे आहे. आपण पुढे जाऊया. हे विहार आहे, हे भिक्खू निवास आहे आणि हे विहार आपण पाहत आहोत. या ठिकाणी भंतेजी आहेत. वंदामी भंतेजी. हे पहा, बाबासाहेबांची जी संकल्पना होती की विहार भव्य असावं, दिव्य असावं, तर ही संकल्पना या ठिकाणी ही राबवली गेलेली आहे. आणि भंतेंचा निवास ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी निश्चितच अशा प्रकारच्या विहार हे भव्य दिव्य असे विहार होऊ शकतं. आपण ही अशा प्रकारचे विहार आपल्या परिसरामध्ये असावं असा आपण प्रयत्न कराल अशी अपेक्षा करतो आणि भंतेजींचा आपण ऐकण्याचा प्रयत्न करूया.
भंतेजींना या ठिकाणी दान दिलं जात आहे. काय आपण ही ज्यावेळेस भंतेजींच्याकडे जाल, भेट होईल, विहारात जाल, त्यावेळेस त्यांना दान देण्याचा प्रयत्न निश्चित करावा आपण.
पुण्यालाच असतात.
एकाच ठिकाणी राहण्यानंतर बरेच वर्ष आम्ही जवळजवळ वीस पस्तीस वर्ष आम्ही एकत्रच राहतो.
ताई शिक्षिका होत्या पुण्याला. उद्या त्यांना वारेवाडीला कार्यक्रम आहे ना. आपण बसू ते.
आपण या ठिकाणी विहार थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भंतेंचा तुमच्या आमच्यासाठी संदेश आपण ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये आता आहोत. आपण त्यांना विनंती केलेली आहे की भंतेजी आम्हाला काही उपदेश द्या, तर त्याप्रमाणे भंतेजी आपणाला उपदेश देत आहेत आणि तो उपदेश तुम्हा आम्हा सर्वांच्यासाठीच आहे खरं तर, आणि तो व्हावा या उद्देशाप्रती आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण उद्देश ऐकूया भंतेंचा.
सर्वप्रथम तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबापूर्वक नम्रतापूर्वक अभिवादन करतो. गुरुवर्य पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर यांना सुद्धा श्रद्धापूर्वक नम्रतापूर्वक अभिवादन करतो. महा बोधिसत्व वंदना या यूट्यूब चॅनलच्या अंतर्गत मी सर्वांना आवाहन करू इच्छित आहे की या दरम्यान पवित्र असा वर्षवास काळ चालू आहे. प्रत्येकाने आपल्या जवळच्या आसपासच्या बुद्धविहारामध्ये दिवसभरातून एकदा का होईना आपण थोडंसं दहा मिनटं, वीस मिनटं, अर्धा तास जमेल तसं आपण वेळ देऊन आपण विहारामध्ये जाऊन आपल्या आध्यात्मिक अभ्यासाचं चिंतन मनन करण्याचा आपण थोडासा प्रयत्न करावा. सर्वप्रथम विहार म्हणजे या शब्दाचा अर्थ आपण लक्षात घेतला पाहिजे. विहार म्हणजे एक विशेष प्रकारचं आहार मिळणारं ठिकाण. आहार म्हणजे मानसिक बल आणि मानसिक ताकद वाढवण्याचं हे ठिकाण आहे. बुद्धांनी आपल्याला दान, शील, समाधी आणि प्रज्ञा या चार महान तत्वांचा अभ्यास करण्यासाठी सांगितलेलं आहे. आपण जेव्हा छोटी मोठी दान देतो त्या दानातून त्याग आपल्यामध्ये निर्माण होतो. त्या त्यागाच्या अंतर्गत आपल्यामध्ये शील आपल्याला पालन केलंच पाहिजे अशा प्रकारचंही आपल्याला एक त्यामधून शिकायला भेटतं आणि शीलमधून एक आपलं चारित्र्य चांगल्या पद्धतीने होत जातं. आणि जेव्हा आपण ध्यानाचा चांगल्या पद्धतीने अभ्यास करू लागतो तर तेव्हा आपलं मन एकाग्र राहू लागतं. त्याचा आधार शिलामुळेच आपल्याला मिळत जातो. म्हणून जेव्हा आपण दान, शील आणि समाधी म्हणजे ध्यान करत गेलात तर आपल्यामध्ये एक प्रज्ञा विकसित होते आणि त्या प्रज्ञेच्या अंतर्गत आपल्याला अनेक नवीन नवीन विचार, एक अर्थपूर्ण जीवन जगण्याचा एक संकल्प, विकल्प, विचार आपल्या मनामध्ये उत्पन्न होत असतो. म्हणून आयुष्यमान उपासक उपासिकांनो, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अथक मेहनतीतून, परिश्रमातून आपल्याला हा बौद्ध धम्म दिलेला आहे. आज जर तुम्ही थायलंड झालं, व्हिएतनाम झालं, श्रीलंका झालं, जी काही अन्य बौद्ध राष्ट्र आहेत, जर या देशामध्ये जर आपण गेलात तर अतिशय आणि अतिशय बारकातला बारका धम्म लोक ते समजून घेण्यासाठी, आपल्या स्वतःमध्ये विकसित करून घेण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आज जर तुम्ही आजूबाजूच्या परिसरामध्ये जर पाहत गेलात तर अतिशय आणि अतिशय लोक तर प्रचंड अनेक मोठमोठी डिग्री, मोठमोठ्या पदव्या, मोठमोठ्या पदांवर जात आहेत, परंतु माणसाच्या नात्यांमधलं जे प्रेम आहे, जे माणसांच्या नात्यामधलं एक वेगळ्या प्रकारचं जे जबाबदारीचं, कर्तव्याची जी बाब आहे ती अतिशय त्याच्यामध्ये कमी दिसून येत आहे. आपण जर थोडक्यामध्ये उदाहरण देऊन जर बोलायला गेलात तर आज बघा, आपण चांगले असताना आपल्याला कोणीसुद्धा बघायला येत नाही, परंतु एखाद्या वेळेस आपण जर आजारी पडलो आणि आजारी पडल्याच्या नंतर आपल्या जवळचा जर एखाद्या नातेवाईकांनी म्हटलं की बाबा हा माणूस अंतिम टप्प्यामध्ये, डॉक्टरांनी सांगितलं की आता हा कधी पण जाऊ शकतो, तेव्हा बघा दवाखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात नातेवाईक बघायला भेटायला येतात. म्हणून जिवंतपणे आपण माणूस शेवटला जाते समय आपण तेव्हा त्याला आधार द्यावा अशातला प्रकार नाही, परंतु जाण्याच्या आधी त्याच्या सुखादुखामध्ये जर आपण उपस्थित राहिलो, जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ भेटला तेव्हा तेव्हा जर आपण त्याला मिळत फिरत गेलो तर एक आपल्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचा स्नेहभाव, एक वेगळ्या प्रकारचा आदर गौरवतेचा भाव निर्माण होऊ शकतो. म्हणून बुद्ध असं सांगतात की तुम्ही कुणासोबतही जीवन जगत असताना आपल्यामध्ये दया असली पाहिजे, सेवा असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे, आपल्या चारित्र्याचा एक चांगल्या प्रकारचं शुद्ध आचरणाचा भाग असला पाहिजे. एक अशा प्रकारची शिकवणूक आपल्याला विहारात गेल्याच्या नंतर शिकायला भेटत असते. म्हणून माणसाने माणसाचं मन अतिशय उदार मनाचं ठेवलं पाहिजे. आज आम्ही जगामध्ये आज नात्यांमध्ये बघत चाललेलो आहेत, अतिशय नात्यांमध्ये दुरावा वाढत चाललेला आहे. बुद्धांचा धम्म हे माणसाला परक्याला सुद्धा आपलासा करण्याचा शिकवणारा धम्म आहे. म्हणून हा जर धम्म जर आपण आत्मसात जर केलात तर आपण किती जरी गरीब असलात आणि किती जरी श्रीमंत असलात तर आपल्याला या जगामध्ये कशा पद्धतीनं वावरलं पाहिजे, या जगामध्ये श्रेष्ठ काय आहे ह्याच्या पद्धतीचं सुद्धा ज्ञान होतं. म्हणून विहारात गेल्याच्या नंतर एक चांगला धम्माचा बारकाईनं जर चांगल्या पद्धतीनं जर आपण अभ्यास करायला गेल्याच्या नंतर एक वेगवेगळी चांगल्या प्रकारची सद्गुणं तुम्हाला अभ्यासाला मिळतील आणि ती तुम्हाला हळूहळू आपल्या आचरणात आली पाहिजेत. अशाच पद्धतीचा डोक्यामध्ये भाव येईल आणि हळूहळू ते तुमच्या कृतीमध्ये सुद्धा येतील, तुमच्या वाणीमध्ये सुद्धा येतील आणि निश्चित तुमचं एक जीवन आदर्शवादी ठरेल. हे तुमचं जीवन एक वेगळ्या पद्धतीचं लोकांना आकर्षित खर ठरणं आकर्षित करणारं ठरेल. म्हणून बुद्धांचं तत्त्वज्ञान हे जगाचं जगातलं सर्वात महान तत्त्वज्ञान आहे. बुद्ध आपल्या प्रवचनामध्ये सुद्धा सांगितलेले आहेत, मी फक्त आणि फक्त मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही. यावरून सुद्धा आपण या गोष्टीमधून समजून घेऊ शकता. बुद्धांनी अनेक अनेक लोकांना त्यांच्या जिवंत हयातीमध्ये असताना एक चांगल्या प्रकारचं ज्ञान देऊन त्यांना या मार्गावर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती आपण उदाहरणं लक्षात घेत आपण त्या मार्गाने जाण्याचा थोडासा थोडासा प्रयत्न करावा. आपल्या आयुष्यामध्ये आल्याच्या नंतर आपल्यामध्ये सेवावृत्ती आपण वाढवण्याचा प्रयत्न करावा. आपलं मन हे नेहमी नेहमी दया आणि प्रेमाने करुणेनं भरलेलं असावं. आपल्या मनामध्ये सदैव सदैव माझंसुद्धा भलं आणि दुसऱ्यांचं भलं कसं होईल ह्या बाबतीतले विचार आपल्या डोक्यामध्ये असले पाहिजेत. सदैव सदैव आपण किती जरी लहान असो अथवा मोठा असो त्याच्या बाबतीतला आपला नम्रतेचा, गौरवतेचा भाव, आदराचा भाव आपल्यामध्ये असला पाहिजे. आपण सदैव सदैव महान तत्वांना जाणून आपल्यातला जास्त असलेला आसक्तीचा भाव त्याला कमी कमी करत आपल्यामध्ये जास्त असलेला क्रोधाचा थोडासा जो काय आपल्यामध्ये द्वेषाचा भाव असतो त्याला समजून घेत आपण त्यालासुद्धा कमी करण्याचा प्रयत्न करावा. आपल्यामध्ये मोह म्हणजे अज्ञान असतो ते सुद्धा आपण कमी करण्याचा प्रयत्न करून एक चांगल्या प्रकारचं सुंदर हे मौल्यवान असलेलं मनुष्य जीवन आपण अधिकाधिक त्याचा कसा लाभ घेता येईल ह्याच्यासाठी आपण सदैव सदैव प्रयत्नशील असावं. बुद्धांचं तत्त्वज्ञान आपल्याला ऐकायला भेटणं आणि त्यानुसार आपल्याला त्याचं आचरण करायला भेटणं ही सुद्धा खूप मोठं आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. म्हणून ही संधी आपली वाया न जाऊ देता आपण त्याला आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा. आपलं आयुष्य साधारण छोट्या मोठ्या वाईट व्यसनामध्ये, वळणामध्ये चुकीच्या ठिकाणी वाया न जाऊ देता एक आपण बाबासाहेबाला डोळ्यापुढं आदर्श ठेवत, तथागत बुद्धांना आदर्श ठेवत आपलं एक जीवनसुद्धा महान एक चांगल्या सत्कर्माने विकसित करून एक आपण त्या जीवनाचा पुरेपूर फायदा घेत आपण त्याचं सुख आणि आनंद भोगावा, एवढा छोटासा निरोप मी तुम्हाला या निमित्ताने देतो. आपण सर्वांनी मला थोडक्यामध्ये ऐकण्याचा प्रयत्न केला. परत जाता जाता सांगतो की आज या जगामध्ये जर तुम्हाला सुखी राहायचं असेल तर तुमच्याकडं करोडो जरी पैसा असला, किती जरी मोठं घर असलं, किती जरी मोठं पद असेल तर हे तुम्हाला सर्व काही सुख देईल ह्याची काही शाश्वती नाही. परंतु जर तुम्ही बुद्धांचा धम्म जर समजून घेतलात तर निश्चित तुम्हाला हा धम्म एक वेगळ्या प्रकारचं ज्ञान देऊन या जीवनामध्ये सुखी आणि शांत कसं राहायचं, एक आनंदानं प्रसन्नतेनं जीवन कसं जगायचं ह्याची एक कला तुम्हाला देऊन टाकेल. म्हणून आपण ती कला शिकण्याचा जर प्रयत्न असेल तर आपण तो धम्म समजून घ्यावा. अनेक ह्या जगातले तुम्हाला जी काही भौतिक संपत्ती प्राप्त करायची असेल, तुम्हाला जी काही छोटी मोठी पद प्राप्त करायची असतील त्या सद्धम्माच्या तत्त्वज्ञानातून तुम्ही सहज प्राप्त करू शकता. परंतु त्यासाठी तुमच्या मनातील एकाग्रता, तुमच्या काया वाचा आणि मनावर तुम्हाला खूप मोठ्या प्रकारचा संयम ठेवावा लागेल. तेव्हा हे या गोष्टीवर जर तुमचा संयम या बाबतीत जर येऊन गेला तर तुम्हाला अनेक सर्व काही गोष्टी मिळून जातील. म्हणून आपण छोट्या मोठ्या जे काही मोबाईल असतील, टी व्ही असतील, जे काही इकडे तिकडे मित्रमंडळीच्या छोट्या मोठ्या आपल्याला वेळ वाया घालणाऱ्या गोष्टी असतील तर आपण त्यापासून दूर राहावं. चांगले संकल्प, चांगले विकल्प करत एक आपलं आयुष्य चांगल्या मार्गामध्ये समर्पित करावं असं परत एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो. आपल्या सर्वांच्या प्रती अनंत अनंत असीम असीम अप्रतिम अप्रतिम उदात उदात बुद्ध धम्म संघानुभाव बलाने मंगलकामना व्यक्त करीत आपल्यामधला छोटासा चर्चेचा भाग समाप्त करतो आपल्या सर्वांच्याच प्रती. आणि आज विहारामध्ये खास करून पुणे येथून आलेल्या सर्व उपासक उपासिकांच्या प्रती बुद्ध धम्म संघानुभाव बलाच्या आशीर्वाद गाथेनं मंगलकामना व्यक्त करतो. परत एकदा सर्वांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करत सर्वांच्या प्रती धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर आशीर्वाद गाथा होईल, सर्वांनी हात जोडावा.
सा सा.
सबीतियो विवजन्तु सब्बरोगो विनाशतो माते भवन्त्वन्तरायो सुखी दीर्घालिको भव भवतु सब्ब मङ्गलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब बुद्धानुभावेन सदा सोत्ति भवन्तु ते भवतु सब्ब मङ्गलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब धम्मानुभावेन सदा सोत्ति भवन्तु ते भवतु सब्ब मङ्गलं रक्खन्तु सब्ब देवता सब्ब संघानुभावेन सदा सोत्ति भवन्तु ते। अभिवादनशीलस्स नित्यं वद्धापचायिनो चत्तारो धम्म वड्डन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति।
आता जे माझ्या मनात आलं.
खूप छान.
माझे नाव भिक्खू पय्यावंश आहे. मी बुद्धविहार पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे राहत असतो. मला उपसंपदा घेऊन एक नेमकंच एक वर्ष झालेलं आहे, पण सात वर्ष झालं, एक पाच सहा वर्ष मी श्रामणेराचं जीवन जगत उपसंपदा गेल्या वर्षी केलेली आहे. बुद्धविहार पूर्णा येथे विहारमध्ये उपासक उपासिकांसाठी तर अनेक उपक्रम राबवल्या जातातच जातात, परंतु पूर्णा शहरातील अनेक आजूबाजूच्या खेडेगावातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी अभ्यासिकासुद्धा आहे. भदंत उपाली थेरो यांच्या नावाने एक शासनमान्य ब दर्जाचं वाचनालयसुद्धा आहे आणि त्या वाचनालयामध्ये आतापर्यंत साडे एकवीस हजार अनेक पुस्तकं आणि ग्रंथ विद्यार्थ्यांसाठी, वाचकांसाठी उपस्थित आहेत. तेही आम्ही एक सेवा विहाराच्या माध्यमातून देत असतो. एक डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष आहेत. त्यांच्या आधिपत्याखाली, मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण विहाराची ही वास्तू, हे परिसर उभारलेलं आहे. म्हणून निश्चितच आयुष्यमान उपासक उपासिकांनो, विहार म्हणजे एक विशेष ज्ञान केंद्र असतं. आपण जर नालंदा तक्षशिलाचा जर जाऊन जर तिथलचा इतिहास जर आपण ऐकलात तर त्या विद्यापीठातला जर विद्यार्थी असेल तर जगातल्या विद्यार्थ्यांना तो मागे पाडेल, एवढं अभ्यासू, एवढं ज्ञानी असलेलं ते केंद्र होतं. म्हणून आपले आपले छोटी मोठी जरी विहारं असतील तर त्याला एक ज्ञान केंद्र बनवण्याचा आपण प्रयत्न करावा. आजपर्यंत विहारातून अभ्यास करून मुलांनी पासष्ट मुलांनी आजपर्यंत शासकीय नोकरीमध्ये त्यांनी पदं मिळवलेली आहेत. एक छोटे मोठी आपण सेवा या विहाराच्या माध्यमातून करीत असतो. लोकांना सुद्धा एक बुद्ध धम्म बाबासाहेबांचा विचार आम्ही सांगण्याचा सातत्याने प्रयत्न करीत असतो. सातत्याने पौर्णिमा, अनेक जी काय आपलं महापरिनिर्वाण दिन असेल बाबासाहेबांचा, आपला धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन असेल, भीमा कोरेगाव दिन असेल, सर्व कार्यक्रम आपल्या या शहरामध्ये सातत्याने सार्वजनिक स्वरूपामध्ये होत असतात. म्हणून निश्चित ह्याच्यामध्ये उपासक आणि उपासिकांचे खूप मोठं सहकार्य आहे. म्हणून आपण सुद्धा आपल्या परिसरामध्ये विहार एक नुसतं एक धार्मिक स्थळ न होता ते ज्ञान केंद्र झालं पाहिजे, एक माणसाचं विकसित, माणसाला विकसित करणारं केंद्र झालं पाहिजे, या दृष्टीनं आपण प्रयत्न करावा. हे मी या आपल्या महा Bodhisattva Vandana या यूट्यूब चॅनलच्या अंतर्गत आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन हा छोटासा संदेश देतो. परत एकदा बुद्ध तत्वज्ञानाशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, एवढंच मी तुम्हाला नम्रपणे आवाहन करतो. जर आमच्या तरुण पिढीला जर तुम्ही बुद्ध आणि बाबासाहेब जर नाही सांगितला तर आमच्यासारखी उद्धट पिढी तुम्हाला बघायला सुद्धा भेटणार नाही. म्हणून सावध व्हा, जागरूक व्हा आणि बुद्ध आणि बाबासाहेबांच्या विचाराचे पाईक व्हा आणि सद्गुण प्राप्त करण्याचं ध्येय तुमच्या डोक्यामध्ये ठेवा. हे ध्येय तुम्हाला खूप खूप सुख आणि शांतता प्राप्त करून देईल. परत एकदा एवढंच आवाहन करतो. परत एकदा सर्वांच्या प्रती अनंत अनंत असीम असीम अप्रतिम अप्रतिम मंगलकामना व्यक्त करतो. सर्वांना धन्यवाद.
साधू साधू साधू. आपण या ठिकाणी जरा हे अभ्यासिका आहे,
नाही सर, वरती राणी चरण
हे या ठिकाणी अशा प्रकारचा हा एक दुसरा एक हॉल आहे. आणि ह्या हॉलमध्ये हा ज्याला आपण रीडिंग रूम रीडिंग रूम म्हणू किंवा बसण्या उठण्याची जागा म्हणू, अशा प्रकारचा हा एक हॉल आहे या ठिकाणी आपण पाहत आहोत. हे याला या हॉललाच लागून आहे आपल्या ह्या विहाराला.
निवांत या तुम्ही.
मोठा या ठिकाणी वरती अभ्या अभ्यासिका जी म्हणतो ही वरती आहे.
तयार होत आहे इकडे, इकडे तयार होत आहे.
हां, तयार होत तयार होत आहे. अच्छा, हे आपण पूर्ण आहे आणि या पूर्णेमध्ये जे आपण हे अभ्यासिका म्हणजे म्हणतो की पूर्णेमधील अभ्यासिका, या ठिकाणी जवळजवळ पासष्ट विद्यार्थी एम पी एस सी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. या ठिकाणी आपल्याला हे बघा, डॉक्टर आंबेडकर अभ्यासिका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका. हां, आणि या ठिकाणी हे बांधकाम चालू आहे, अजून काही थोडं बहुत बहुत राहिलेलं आहे, अन्यथा पण ते वापर चालू आहे. आणि या ठिकाणी फक्त सर्व समाजाचे लोक म्हणजे विद्यार्थी येतात. फक्त बुद्धिस्ट समाज किंवा कुठला पर्टिक्युलर समाज असं काही येत नाही आहे, तर सर्व समाजाचे या ठिकाणी लोक येतात. हे एक वैशिष्ट्य आहे आणि ही खूप चांगली बाब आहे. म्हणजे सदृढ निरोगी समाज निर्माण होणे हा फार महत्त्वाचा भाग आहे या ठिकाणी आणि तो होत आहे. अशा प्रकारे पहा, चांगला परिसर आहे, एकदम सुसज्ज.